राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघासह महाराष्ट्रात महायुतीला मोठं यश मिळालंय. कोपरगाव शहरात आमदार आशुतोष काळे यांच्या समर्थकांनी जल्लोष केल्यानंतर सायंकाळी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनीही शहरातल्या मेन रोडवर मिठाईचं वाटप करत, फटाक्यांची आतषबाजी करीत, ढोलताशांच्या गजरात जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केलाय. यावेळी विवेक कोल्हे यांनी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. तसेच कोपरगावात महायुतीचे उमेदवाराचे प्रामाणिकपणे काम केल्याने कार्यकर्त्यांचे आभार देखील मानले. तसेच महायुतीला जनतेने कौल दिल्याने त्यांनी जनतेचे देखील आभार मानले.
भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण सगळ्यांनी या ठिकाणी काम करून घवघवीत असं यश त्या ठिकाणी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. एवढंच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निकाल जो भारतीय जनता पार्टीच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट निकाल या 2024च्या निवडणुकीमध्ये देशाचे लोकप्रिय नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, देशाचे गृहमंत्री व सहकार मंत्री अमितभाई शाह असतील, JP Nadda साहेब असतील किंवा राज्याचे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ना भूतो ना भविष्य असा निकाल किंवा अशा पद्धतीचा स्ट्राईक रेट जवळपास 150 जागेवर आपण निवडणूक लढून 130 ते 33 जागेंपर्यंत, 130 ते 133 जागेंपर्यंत घवघवीत असं यश मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, नेत्यांचे आभार मानतो आणि आपले देखील विशेष आभार मानतो की कोल्हे परिवार प्रेम करणारे सर्वच हितचिंतक आदरणीय बिपिनदादा असतील, माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन आपल्याही तालुक्यामध्ये ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा निकाल जो संबंध महाराष्ट्रामध्ये एक आदर्श त्या ठिकाणी युतीचा आपण त्या घालून दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने व्यक्त करतो. आपण घेतलेला निर्णय हा दादा ताई पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यावरून इतिहासातली पहिलीच अशी घटना होती की आपल्याला 52 वर्षामध्ये त्या ठिकाणी थांबावं लागलं.
परंतु संयम दाखवून आपण पक्षनिष्ठा त्या ठिकाणी जपून पक्षाचं एक निष्ठेने काम केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा बूथ कार्यकर्ता असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, इतर सगळे मंडळ अध्यक्ष असतील, त्या सगळ्यांचं मी पुनश्च एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च एकदा आपले आभार मानून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.